अखेर सहा तासांनी पुरातून दोघांना वाचवण्यात प्रशासनाला यश आलंय. गोंदियात बाप लेकाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. गोंदियाच्या अर्जुनी तालुक्यात ही घटना घडली आहे. मुंबईत सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. शिवाय पुढील चोवीस तास मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यात मुंबईत अनेक ठिकाणी पाणी भरण्याच्या घटनाही घडत आहेत. तर ग्रँट रोडमध्ये एका इमारतीचा भाग कोसळलाय, त्यात एका महिलेचा मृत्यू झालाय. तर सहा महिन्याच्या बाळाला वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. तीन जण या घटनेत जखमी झाले आहेत, त्यांना उपचारासाठी भाटिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. पालघर जिल्ह्यात पावसाची संततधार कायम आहे. पालघर जिल्ह्यातील धरण क्षेत्रातील पावसाची चांगली हजेरी लावली आहे. पालघरमधील धरणातील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सूर्य प्रकल्पाचे धामणी धरण पन्नास टक्के भरलंय, तर कवडास धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणातील पाणीसाठ्यात वाढ झाल्याने पालक पालघरकरांना दिलासा मिळालाय. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील मोठगाव येथे जिल्हा परिषद शाळेसमोर घाणीचं साम्राज्य पसरलं दिस पसरलेलं दिसतंय. प्रवेशद्वारासमोर गटारगंगा साचली आहे. त्यामुळे शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. याबाबत अनेक पालकांनी शाळा प्रशासनाकडे तक्रार केली आहे. मात्र याकडे प्रशासन कानाडोळा करत तर नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. शाळेच्या गट समोरील गटार तुंबल्याने शाळेमध्ये प्रवेश करताना विद्यार्थ्यांना याच घाण पाण्यातून मार्ग काढत जावं लागतंय. चंद्रपूर जिल्ह्यात अधूनमधून सुरू असलेल्या पावसामुळे चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या इरई धरणातील पाण्याची पातळी वाढली आहे. इरई धरणाचे तीन दरवाजे खुले करणार आहेत. वीज पुरवठा आणि बिलाच्या समस्यांनी त्रस्त झालेले कर्जतकर नागरिक महावितरणाच्या विरोधात मूक मोर्चा त्यांनी काढलाय. कर्जत तालुका वीज वीज ग्राहक संघर्ष समितीने मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. पाऊस असूनही महिला देखील या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आंदोलकांच्या शिष्टमंडळाने महावितरणाच्या अभियंत्यांची भेट घेऊन समस्यांवर चर्चा केली आहे. वर्धा जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यात प्रशासन अलर्ट मोडवर आहे. सेलू तसेच समुद्रपूर तालुक्यात सोयाबीन, कापूस पिकांचं मोठं नुकसान झालंय. वर्धा शहर आणि परिसरात पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळत आहेत. सलग दुसऱ्या दिवशी पाऊस सुरूच आहे. नदीकाठच्या गावांना त्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. नागरिकांनी काळ नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर शहरात मागील पाच दिवसांपासून बिबट्याचा धुमाकूळ सुरूच आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उल्कानगरी, शंभूनगर, प्रोझोन मॉल आणि एस टी वर्कशॉप येथे पाच पिंजरे लावलेत, परंतु हा बिबट्या हुलकावणी देत असल्यानं वन विभाग आणि रेस्क्यू टीमचीही मागील पाच दिवसांपासून प्रचंड धावपळ सुरू आहे. शहर सुरक्षेच्या दृष्टीने दोनशे कोटी रुपये खर्च करून जवळपास सातशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आलेत. मग यात हा बिबट्या कसा आढळला नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. डोंबिवली शहरात शनिवारी पहाटेपासूनच पावसाने हजेरी लावली आहे. पहाटेपासूनच संततधार पाऊस सुरू असून अधूनमधून पावसाची ये-जा सुरू आहे. नवी मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून पावसामुळे नवी मुंबईतील अनेक सखल भागात पाणी साचलंय. नवी मुंबईतील एपीएमसी भाजीपाला मार्केटच्या प्रवेशद्वारावर पाणी साचलं असून किरकोळ व्यापारी आणि ग्राहकांना पाण्यातून मार्ग काढताना मनस्ताप होतोय. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जोरदार पावसाने जिल्ह्यात हजेरी लावली नव्हती, मात्र आज सकाळपासूनच जिल्ह्यामध्ये सर्वत्र पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. त्यामुळे अनेक भागात आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. चांदूर बाजार तालुक्यातील माधान, ब्राह्मणवाडा, थंडी, सोनेरी सोनोरी गावातील रस्त्याला नदीचं स्वरूप आलंय. चांदुरी चांदूर बाजार तालुक्यात अनेक गावातील नदी नाल्याला पूर आलेला आहे. पुराचं पाणी गावात शिरल्यानं अनेकांचं मोठं नुकसान झालंय. आमदारांचा भाचा असल्याच्या खोट्या थापा मारून डोंबिवलीतील पन्नासहून अधिक ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करणाऱ्या डोंबिवलीच्या विष्णुनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. विजय तांबे वयवर्ष पंचावन्न या भामट्याला नवी मुंबईच्या खारघरहून पोलिसांनी अटक केली आहे. विजय तांबे याच्या विरोधात पन्नासहून अधिक फसवणूक करून लुटीचे गुन्हे दाखल आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातला केऱ्हाळा फाट्याजवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर स्कूल बस आणि दुचाकीचा अपघात झालाय आणि या अपघातात दुचाकीवर असणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. सदर दुचाकीस्वार हा रस्ता ओलांडत होता, मात्र पाठीमागच्या दिशेने भरधाव वेगात आलेल्या या स्कूल बसनं दुचाकीस्वाराला जोराची धडक दिली आणि जवळपास पंधरा ते वीस फुटांपर्यंत फरफटत नेलं, त्यातच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान अपघाताचा हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यानंतर चालकानं स्कूल बससह घटनास्थळावरून पळ काढलाय. या अपघाताची वडोदा बाजार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
शीव पनवेल महामार्गावर ट्रक उलटलाय. ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं सानपाडाजवळ अपघात झालाय. अंड्यांनी भरलेला ट्रक पलटी झालाय. क्रेनच्या सहाय्यानं ट्रकला उचलण्यात आलंय. मात्र हजारो अंडी रस्त्यावर पडल्यानं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसाने कल्याण डोंबिवली शहराला चांगलंच झोडून काढलंय. कल्याण स्टेशन परिसर जलमय झालाय. केडीएमसी कर्मचाऱ्यांनी पाण्याचा निचरा व्हावा याकरता प्रश्न सुरू के प्रयत्न सुरू केले तर त्यालाही यश आलंय. मात्र रेल्वेने त्यांच्या परिसरातील पाण्याचा निचरा करायला स्वतंत्र गटार बनवायला पाहिजे, ती त्यांनी न बनवल्यामुळे स्टेशन परिसरात सर्वत्र पाणी शहरी रस्त्यावर आलंय. त्यामुळे एकच मुख्य गटार असल्याने नाल्याकडील पाणी वाहून जायला त्रास होत होता. आता तेथे पंप लावून पाण्याचा निचरा केला जातोय. भंडारा जिल्ह्यात जोरदार मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने अनेक ठिकाणी पाणी साचलं असून नदी नाले ओसंडून वाहू लागलेत. तर गोसेखुर्द धरणाचे तेहतीस पैकी तेहतीस दरवाजे दरवाजे उघडले असून त्यापैकी तीन दरवाजे एक मीटरने तर तीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आलेत. त्यातून एक लाख बारा हजार नऊशे एकवीस लिटर म्हणजेच तीन तीन हजार नऊशे अडतीस पूर्णांक पंच्याहत्तर क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
अभिमान हक्काने मिळवलेल्या मुंबईचा.
गर्व आहे आम्हाला आर्थिक राजधानीचा.
गौरव आम्हाला वेगाचा.
सामर्थ्य आमचे लोकाभिमुख.
आम्ही आणतो मुंबईच्या बातम्या तुमच्यापर्यंत. आम्ही आहोत जय महाराष्ट्र न्यूज.
अखेर सहा तासांनी पुरातून दोघांना वाचवण्यात प्रशासनाला यश आलंय. गोंदियात बाप लेकाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. गोंदियाच्या अर्जुनी तालुक्यात ही घटना घडली आहे. मुंबईत सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. शिवाय पुढील चोवीस तास मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यात मुंबईत अनेक ठिकाणी पाणी भरण्याच्या घटनाही घडतायत. तर ग्रँट रोडमध्ये एका इमारतीचा भाग कोसळलाय, त्यात एका महिलेचा मृत्यू झालाय. तर सहा महिन्याच्या बाळाला वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. तीन जण या घटनेत जखमी झाले आहेत, त्यांना उपचारासाठी भाटिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय.
पालघर जिल्ह्यात पावसाची संततधार कायम आहे. पालघर जिल्ह्यातील धरण क्षेत्रातील पावसाची चांगली हजेरी लावली आहे. पालघरमधील धरणातील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सूर्य प्रकल्पाचे धामणी धरण पन्नास टक्के भरलंय तर कवडास धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणातील पाणीसाठ्यात वाढ झाल्याने पालक पालघरकरांना दिलासा मिळालाय. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील मोठगाव येथे जिल्हा परिषद शाळेसमोर घाणीचं साम्राज्य पसरलं दिस पसरलेलं दिसतंय. प्रवेशद्वारासमोर गटारगंगा साचली आहे. त्यामुळे शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. याबाबत अनेक पालकांनी शाळा प्रशासनाकडे तक्रार केली आहे. मात्र याकडे प्रशासन कानाडोळा करत तर नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. शाळेच्या गट समोरील गटार तुंबल्याने शाळेमध्ये प्रवेश करताना विद्यार्थ्यांना याच घाण पाण्यातून मार्ग काढत जावं लागतंय. चंद्रपूर जिल्ह्यात अधूनमधून सुरू असलेल्या पावसामुळे चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या इरई धरणातील पाण्याची पातळी वाढली आहे. इरई धरणाचे तीन दरवाजे खुले करणार आहेत. वीज पुरवठा आणि बिलाच्या समस्यांनी त्रस्त झालेले कर्जतकर नागरिक महावितरणाच्या विरोधात मूक मोर्चा त्यांनी काढलाय. कर्जत तालुका वीज वीज ग्राहक संघर्ष समितीने मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. पाऊस असूनही महिला देखील या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आंदोलकांच्या शिष्टमंडळाने महावितरणाच्या अभियंत्यांची भेट घेऊन समस्यांवर चर्चा केली आहे. वर्धा जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यात प्रशासन अलर्ट मोडवर आहे. सेलू तसेच समुद्रपूर तालुक्यात सोयाबीन, कापूस पिकांचं मोठं नुकसान झालंय. वर्धा शहर आणि परिसरात पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळत आहेत. सलग दुसऱ्या दिवशी पाऊस सुरूच आहे. नदीकाठच्या गावांना त्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. नागरिकांनी काळ नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर शहरात मागील पाच दिवसांपासून बिबट्याचा धुमाकूळ सुरूच आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उल्कानगरी, शंभूनगर, प्रोझोन मॉल आणि एस टी वर्कशॉप येथे पाच पिंजरे लावलेत, परंतु हा बिबट्या हुलकावणी देत असल्यानं वनविभाग आणि रेस्क्यू टीमचीही मागील पाच दिवसांपासून प्रचंड धावपळ सुरू आहे. शहर सुरक्षेच्या दृष्टीने दोनशे कोटी रुपये खर्च करून जवळपास सातशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आलेत. मग यात हा बिबट्या कसा आढळला नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. डोंबिवली शहरात शनिवारी पहाटेपासूनच पावसाने हजेरी लावली आहे. पहाटेपासूनच संततधार पाऊस सुरू असून अधूनमधून पावसाची ये जा सुरू आहे.
नवी मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून पावसामुळे नवी मुंबईतील अनेक सखल भागात पाणी साचलंय. नवी मुंबईतील एपीएमसी भाजीपाला मार्केटच्या प्रवेशद्वारावर पाणी साचलं असून किरकोळ व्यापारी आणि ग्राहकांना पाण्यातून मार्ग काढताना मनस्ताप होतोय.